उजनी धरणातून भीमा आणि नीरा नदीमध्ये 50,000 तर वीर धरणातून 30,000 क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. घाटाच्या पायऱ्यांवरती वारकरी धोकादायक पद्धतीनं स्नान करताय आणि त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नदीकाठी रेस्क्यू टीमही तैनात करण्यात आलेली आहे. तर चंद्रभागा नदीकाठावरून या संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी भारत नागणेंनी घेतला, पाहूयात.
उजनी धरणातून भीमा नदीच्या पाणी पात्रामध्ये जवळपास 50,000 क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्ये देखील जवळपास 22,000 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये आता चंद्रभागेच्या पात्रामध्ये जवळपास 50,000 क्युसेक्सनी चंद्रभागा वाहते आहे. सगळी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. नदीच्या पैलतीरावरील प्रभुपाद घाट देखील आता पाण्याखाली गेलेला आहे. विष्णुपद मंदिर देखील पाण्याखाली गेलेलं आहे आणि विशेष म्हणजे जुना दगडी पूल देखील आता पाण्याखाली गेल्यामुळे तो देखील बंद करण्यात आलेला आहे. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवरती पूर नियंत्रण राखण्यासाठी, नियोजन करण्यासाठी खरं तर प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. 2-3 दिवसांपासून पाणी पातळीमध्ये वरचेवर वाढ होते आहे आणि आता पंढरपूरमध्ये खरं तर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. चंद्रभागाची नदी ही दुथडी भरून वाहते आहे. घाटापर्यंत पाणी लागले, त्यामुळे कुठेतरी भाविकांच्या स्नानाची देखील आता अडचण होताना पाहायला मिळते. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.